दिवाळी फराळामध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे अनारसा. अनारसा करताना बरेचदा आपण काही चुका करतो, त्यामुळे अनारशाला जाळी पडत नाही. या अनारशांना जाळी पडण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, हे सर्व प्रमाण पाहून काही टिप्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्या प्रत्येक अनारशाला इतकी छान जाळी पडेल आणि हे अनारसे इतके छान खुसखुशीत बनून तयार होतील. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवलेत तर तुमचे अनारसे कधी म्हणजे कधी चुकणार नाहीत. मग मात्र तुमचे अनारसे इतके छान जाळीदार खुसखुशीत बनून तयार होतीलच. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वप्रथम इथे आपण 2 ग्लास तांदूळ घेणार आहोत. हे तांदूळ राशनचे आहेत, जुने आणि जाड आहेत. वजनी म्हणाल तर हे बरोबर अर्धा किलो आहेत. रेशनचेच तांदूळ घेतले पाहिजे असं काही नाही, पण ज्या तांदूळाचा भात मोकळा सरसरीत होतो तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. शक्यतोवर इंद्रायणी तांदूळ सोडून कुठलाही तांदूळ इथे तुम्ही घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला एक 3 ते 4 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. मी घेतलेले हे तांदूळ रेशनचे आहेत, त्यामुळे अगदी 3-4 पाण्याने हे छान चोळून चोळून मी तांदूळ धुवून घेणार आहे. 3-4 पाण्याने हे तांदूळ छान धुतल्यानंतर यामध्ये पुरेसं भरपूर असं पाणी घालायचं आणि हे झाकून आपल्याला असंच 3 दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. फक्त 3 दिवस आपल्याला रोज सकाळी याचं पाणी बदलून घ्यायचं आहे. मी सोमवारी हे तांदूळ भिजत घातले होते आणि आज मंगळवार आहे, तर पुन्हा हे पाणी असं बदलून घेणार आहे. अशी ही प्रक्रिया प्रत्येक दिवशी आपल्याला 3 दिवस करायची आहे. सोमवारी भिजत घातलेला तांदूळ मी गुरुवारी काढला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले तांदूळ छान भिजले आहेत. बोटावर असे घेतले की छान याचा असा चुरा होत आहे. बोटाने असे हे तांदूळ चुरले की याचा छान असा चीक निघत आहे. असा चीक निघणं म्हणजेच आपल्या अनारशाला छान अशी जाळी पडणार हे दर्शवणं. त्यानंतर हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि चाळणीमध्ये असे निथळायला ठेवायचे आहेत. आपल्याला हे तांदूळ चाळणीमध्ये साधारण 10 ते 15 मिनिटं निथळायला ठेवायचे आणि नंतर एखाद्या सुती कॉटनच्या कपड्यावर हे तांदूळ असे वाळत घालायचे आहेत. आपल्याला हे तांदूळ उन्हात वाळत घालायचे नाहीत, घरातच वाळत घालायचे आहेत. पंख्याखाली अजिबात घालायचे नाहीत. तांदूळ वाळत घालताना तो वाळल्यानंतर असा हाताला चिकटला पाहिजे, एवढेच तांदूळ आपल्याला वाळत घालायचे आहेत. आता हे मी काढून घेतले आहेत. आता थोडे थोडे करून तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि शिल्लक राहिलेले तांदूळ झाकून ठेवायचे.
तांदूळ छान असे मिक्सरला बारीक फिरून घ्यायचे आणि मिक्सरला छान बारीक फिरून झाले की मैदा गाळायच्या चाळणीने हे आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण 3 दिवसाऐवजी 4 दिवस सुद्धा भिजत घातले तरी काहीच हरकत नाही. आता हे छान असे गाळून घेऊ. तांदूळ मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर जे पीठ निघते ते असं ओलसर असायला पाहिजे, म्हणजेच आपले अनारसे छान बनून तयार होतात. आता जे वरचं चाळणीमधलं हे निघालंय, पुन्हा आपण हे दुसरे तांदूळ ज्यावेळेस मिक्सरला फिरवतो त्यामध्ये घालून पुन्हा हे फिरून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सर्व तांदूळ इथे मी मिक्सरला फिरून गाळून घेणार आहे. तांदळामध्ये बघा अजूनही बरंचसं मॉइश्चर आहे, हे छान असं ओलसर आहे. आता आपल्याला यातला ओलसरपणा कमी व्हायच्या आधीच पटकन यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर गूळ किती मिक्स करायचा त्यासाठी वाटीने आपण हे पीठ मापून घेणार आहोत की पीठ किती वाट्या भरणार आहे. वाटी भरताना फार गच्च आपल्याला ही वाटी भरायची नाही, हलकीशी अशी भरून घ्यायची, सपाट वाटीच घ्यायची आहे, म्हणजे इथे आपलं गुळाचं प्रमाण चुकणार नाही. आता इथे माझं हे सर्व पीठ 7 वाट्या भरलं आहे. तर 7 वाट्यांसाठी मी जवळपास 3.5 वाट्या गूळ घेणार आहे. गूळ घेताना आपल्याला फार असा भुसभुशीत गूळ घ्यायचा नाही, तर अगदी मऊ असा गूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो तांदूळ होते, त्यासाठी आपण 300 ग्रॅम गूळ घेतला आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. या पिठामध्ये छान ओलसरपणा आहे, त्यामुळे लगेचच आपल्याला हा गूळ यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हलकासा मिक्स झाला की आता आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. मिक्सरमध्ये हे आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालून आपण हे पीठ छान बारीक करून घेणार आहोत. 1 मिनिटाच्या आतच आपला गूळ यामध्ये छान मिक्स करून होतो. बघा काय छान मऊसूद असं पीठ इथे आपलं बनवून तयार झालं आहे. पिठामध्ये जर गुळाचं प्रमाण जास्त असेल तर पीठ अगदी लगेच सैल होईल, त्यामुळे योग्य प्रमाणातच आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. सगळं पीठ असं एक एक करून फिरून घ्यायचं आहे. पिठामध्ये गुळाचं प्रमाण कमी झालं तरी चालेल, पण जास्त झालं तर आपण काहीच करू शकत नाही. आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. हाताच्या उष्णतेने हे पीठ अजून जास्त पातळ होतं. बघा आपण तांदळाचं पीठ घेताना त्यामध्ये व्यवस्थित मॉइश्चर होतं आणि गूळसुद्धा छान ओलसर होता, त्यामुळे आपली छान अशी चपात्यांची कणिक भिजवतो तसंही आपलं पीठ इथे बनवून तयार झालं आहे. आता हे तयार केलेले गोळे एका डब्यामध्ये काढून घेऊ.
आता हे डब्यामध्ये आपल्याला 2 दिवस पीठ ठेवून द्यायचं आहे. बघा, डब्यामध्ये पीठ ठेवलं की ते असं पसरल्यासारखं होतं, तर हीच ती खूण आहे की आपल्या अनारशाला छान अशी जाळी पडणार आहे. आता आपण हे दुसऱ्या दिवशी पीठ पाहतोय. आपण लगेचच हे अनारसे बनवून घेणार आहोत. तुम्ही हे पीठ जितकं जास्त दिवस ठेवाल तितकं छान होतं. कमीत कमी 1 महिना तुम्ही हे पीठ तयार करून वापरू शकता. हे पीठ इथे आपलं परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. अगदी छान मौसूद असं आपलं इथे पीठ बनून तयार झालं आहे. आता हे लगेच यातलं एक गोळा आपण परातमध्ये काढून घेऊ आणि अनारसे बनवायला घेऊ. आता बघा, इथे आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. आपलं पीठ इथे अजिबात कोरडं झालेलं नाही, कारण आपण पिठामध्ये ओलसरपणा ठेवला होता. आता आपण अनारसे बनवायचं पाहतोय. इथे मी एक प्लॅस्टिकची शीट घेतली आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे आणि एक असा चपातीसारखी लाटी बनवून घेतली आहे आणि आपण हे चपातीसारखी लाटून घेणार आहोत. आज एका वेगळ्या पद्धतीने आपण अनारसे बनवणार आहोत. आता हे व्यवस्थित एकसारखं चपातीसारखं मी इथे लाटून घेतलं आहे आणि घरातील एखादा ग्लास किंवा एखादी वाटी घेऊन आपण याचे छान अनारसे पाडून घेणार आहोत, म्हणजे फार आपल्याला कटकट नको. मी इथे ग्लासाच्या आकाराचे असे अनारसे पाडून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले छान गोल गरगरीत असे पटकन अनारसे बनून तयार होतात. आता जे साईडचे उरलेला भाग आहे तो आपण असा हाताने काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर अनारसे बनवले तर अनारसे बनवायला फार जास्तीचा वेळ लागत नाहीत, अगदी पटकन आपले अनारसे इथे बनवून तयार होतात. आता यावर वरून थोडीशी अशी खसखस घालणार आहे आणि प्लॅस्टिकची शीट पुन्हा ठेवून हाताने थोडं हे असं प्रेस करणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली खसखस तेलामध्ये तळताना निघणार नाही. या पद्धतीने बनवलेले अनारसे आपण थोडा वेळ साईडला ठेवून घेऊ आणि पुन्हा दुसरी पद्धत इथे मी दाखवते. एक असा अनारशाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि प्लॅस्टिकच्या शीटवर थोडं तेल लावून घ्यायचं, त्यावर अशी खसखस घालायची आणि बोटांना असं थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि अनारसा असा बोटांनी छान असा थापून घेणार आहे, कारण हे पीठ बोटांना असं चिटकू शकतं, त्यामुळे थोडंसं असं बोटांना तेल लावलं की हे अजिबात बोटांना चिटकत नाही. जर तुम्हाला थापता येत नसतील तर तुम्ही हे यावर दुसरी प्लॅस्टिकची शीट ठेवून लाटून घेऊ शकता. आता आपण हे अनारसे तळून घेणार आहोत.
तळण्यासाठी जे तुम्ही तेल किंवा तूप घेतलं आहे ते मध्यम गरम असायला हवं. आता जे खसखसचा भाग आहे तो वरच्या साईडने आपल्याला घालायचा आहे. आता बघा, मी हा अनारसा तेलामध्ये घातल्यानंतर हलकेसे बुडबुडे येऊन मग तो वर आला आहे. तो वर आला की आपल्याला यावर असं झाऱ्याने तेल घालायचं आहे. तोपर्यंत आपल्याला याला हात लावायचा नाहीये. बघा, अगदी छान अशी ही जाळी आपल्या या अनारशांना पडलेली आहे. असा हा अनारसा इथे आपला तयार झालेला पाहिजे. जर तेलाचं टेम्परेचर जास्त असेल तर अनारसा पटकन काळपट होतो आणि कमी टेम्परेचर असेल तर अनारसा तेलामध्ये विरघडला जातो आणि त्याला विशेष अशी जाळी पडत नाही. छान असा इथे आपला हा अनारसा तळून झाला की काढून घ्यायचा आणि एखाद्या जाळीच्या भांड्यावर हे अनारसे असे उभे करून ठेवायचे, म्हणजे यातील एक्स्ट्राचं तेल त्या जाळीतून खाली पडेल. आता अनारशाला जाळी न पडण्याची तीन महत्त्वाची कारणं पाहू. सगळ्यात प्रथम तांदूळ व्यवस्थित फर्मेंट न होणं, म्हणजेच तो छान भिजला न जाणे. दुसरं म्हणजे गुळाचं प्रमाण. गुळाचं प्रमाण कमी झालं तर अनारशाला जाळी पडत नाही आणि जास्त झालं तर अनारसे तळताना तेलामध्ये नासले जातात. आणि तिसरं म्हणजे तेलाचं टेम्परेचर मध्यम असायला हवं. तर या पद्धतीने आपले सर्व अनारसे इथे तळून तयार झाले आहेत. इथे मी सगळे अनारसे असे जाळीवर उभे करून घेतले, म्हणजे सगळं तेल निथळलं जातं आणि अनारसे त्यामुळे जास्त तेलकट होत नाहीत. अनारसे सुरुवातीला गरमच असतात. अनारसे ज्यावेळेस रूम टेम्परेचरला येतात त्यावेळेस ते छान कुरकुरीत बनून तयार होतात. खसखस तुम्हाला हवं असेल तर लावा, नाहीतर इथे बघा मी एक बिना खसखसचा सुद्धा अनारसा बनवला आहे. तुम्ही बिना खसखसचे सुद्धा बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या अनारशाला जाळी सुद्धा छान उमटली आहे आणि आतून सुद्धा ते छान झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एक वेळ हे अनारसे नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.